kapil bagul आणि pooja bagul Dhule जिल्ह्यात राहणारं जोडपं. कपिल भारतीय सैन्य दलात नोकरीला होता. पंधरा वर्षांपूर्वी त्यांचं लग्न झालं. त्यांना दोन मुलंही झाली. वरवर बघता सगळं काही सुरळीत सुरू होतं, पण तीस मेला अचानक पूजाची तब्येत बिघडली. धुळ्यात राहत्या घरीच ती बेशुद्ध पडली. त्यानंतर कपिलनं तिला लगेच खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. डॉक्टरांनी पूजाला तपासलं, पण तोपर्यंत बराच उशीर झाला होता. पूजाचा मृत्यू झाला होता. कपिलनं पूजाचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाल्याची माहिती तिच्या माहेरच्या लोकांना कळवली. तेव्हा त्यांना मोठा धक्का बसला. अचानक पूजाला हार्ट अटॅक कसा आला? कालपर्यंत तर सगळं ठीक होतं, मग अचानक असं काय घडलं? असे अनेक प्रश्न पूजाच्या घरच्यांना पडले. त्यामुळे त्यांनी याबाबतची माहिती पोलिसांना दिली. एकीकडं पूजाच्या घरचे तिच्या मृत्यूची माहिती पोलिसांना देत होते, तर दुसरीकडं कपिलनं पूजाच्या अंत्यसंस्काराची सगळी तयारी पूर्ण केली होती. काही वेळात पूजाला अग्नी दिला जाणार होता, पण पोलिसांनी वेळीच पूजाचा अंत्यसंस्कार थांबवला. तिचा मृतदेह ताब्यात घेऊन तो पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. त्यानंतर पूजाच्या मृत्यूचं जे कारण समोर आलं ते धक्कादायक होतं. पूजाचा नवरा कपिलनं पेस्टिसाइडचं इंजेक्शन देत बायकोला संपवलं होतं. या सगळ्यात त्याच्या आईनंही त्याला मदत केल्याचं पोलिसांच्या तपासात उघड झालंय. पण भारतीय सैन्य दलातल्या कपिलनं आपल्याच बायकोची हत्या का केली? पोलिसांच्या तपासात नक्की काय काय समोर आलंय त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. Dhule जिल्ह्यातल्या वलवाडी गावात कपिल आणि pooja bagul राहायचे. आठ जून दोन हजार दहाला कपिल आणि पूजा यांचं लग्न झालं होतं. कपिल हा भारतीय सैन्य दलात लिपिक म्हणून नोकरीला होता. लग्नानंतर सुरुवातीला काही वर्ष कपिल आणि पूजा यांचा संसार सुखानं सुरू होता. त्यांना मुलगी चारवी आणि मुलगा चैतन्य अशी दोन मुलंही झाली. सर्वसामान्यांप्रमाणे हे कुटुंब चौकोनी आयुष्य जगत होतं. पण तीस मेला अचानक पूजाला कसला तरी त्रास सुरू झाला. तिच्या तोंडातून फेस यायला लागला. त्यानंतर ती घरातच बेशुद्ध होऊन पडली. कपिलनं तिला तात्काळ खासगी हॉस्पिटलमध्ये भरती केलं. डॉक्टरांनीही पूजावरती उपचार सुरू केले. पूजाचा ई सी जी काढण्यात आला, पण त्यात तिच्या हृदयाची काहीच हालचाल दिसत नव्हती. त्यामुळे डॉक्टरांनी पूजाला मृत घोषित केलं. कपिलनं लागलीच पूजाच्या घरच्यांना फोन केला. पूजाचा हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याचं त्यानं तिच्या घरच्यांना सांगितलं. हे ऐकून पूजाच्या घरच्यांच्या पायाखालची जमीन सरकली. अचानक मुलीच्या मृत्यूची बातमी ऐकून ते चांगलेच हादरले. पूजाच्या घरच्यांना आपल्या मुलीसोबत काहीतरी घडलंय असा संशय आला. त्यामुळे त्यांनी तातडीनं धुळ्यातलं पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन गाठलं. त्यांनी पोलिसांना सगळी हकीकत सांगितली. पूजाच्या घरचे पोलीस स्टेशनमध्ये असताना तिकडे तिचा नवरा कपिलनं तिच्या अंत्यसंस्काराची सगळी तयारी पूर्ण केली होती. पण पूजाच्या घरच्यांनी पोलिसांच्या मदतीनं अंत्यसंस्कार थांबवले. पोलिसांनी पूजाचा मृतदेह ताब्यात घेतला. मृतदेहाची रवानगी तातडीनं पोस्टमॉर्टमसाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये करण्यात आली. पूजाच्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम झाल्यानंतर धक्कादायक माहिती समोर आली.
पूजाचा मृत्यू हार्ट अटॅकने झाला नव्हता. तिच्या मृत्यूचं कारण होतं विष. पोस्टमॉर्टममधून ही माहिती समोर येताच पोलिसांनी पूजाचा नवरा कपिलला ताब्यात घेतलं, त्याची चौकशी केली. त्यातून या सगळ्या प्रकरणाचा उलगडा झाला. पोलिसांच्या तपासात समोर आलेल्या माहितीनुसार कपिल आणि पूजाचं लग्न झाल्यानंतर सुरुवातीला काही वर्ष सगळं काही नीट सुरू होतं, पण नंतर त्यांनी पुण्याला एक प्लॉट घेतला. त्यानंतर तो पूजाकडे प्लॉटसाठी दोन लाख रुपये घेऊन ये अशी मागणी करायचा. पैसे आणत नाही म्हणून कपिलकडून पूजाचा शारीरिक आणि मानसिक छळ केला जात होता. कपिलकडून सतत होणाऱ्या छळाला कंटाळून पूजानं याबाबतची तक्रार जळगावातल्या महिला आयोगाकडे केली होती, पण महिला आयोगानं त्यावर कोणतीही कारवाई केली नाही. अशातच मागच्या काही महिन्यांपासून कपिलचे विवाहबाह्य संबंध सुरू होते. कॉलेजमध्ये असताना कपिलचे प्रज्ञा नावाच्या मुलीसोबत प्रेमसंबंध होते. दोघेही एकाच कॉलेजमध्ये शिक्षण घेत होते, पण पुढे त्यांचं प्रेम पूर्णत्वास गेलं नाही. दोन हजार सात मध्ये प्रज्ञाचं दुसऱ्याच व्यक्तीसोबत लग्न झालं. नंतर दोन हजार दहा मध्ये कपिलनंही पूजासोबत लग्न केलं. त्यामुळं कपिल आणि प्रज्ञा या दोघांचे मार्ग वेगळे झाले. पण काही वर्षांपूर्वी कपिल आणि प्रज्ञा पुन्हा एकदा भेटले, बोलणं सुरू झालं आणि त्यांचे प्रेमसंबंध पुन्हा एकदा सुरू झाले. दोघांचंही भेटणं बोलणं वाढत गेलं. प्रज्ञाला सतरा आणि तेरा वर्षांच्या दोन मुली आहेत, तरी तिनं कपिल सोबत राहता यावं म्हणून नवऱ्याला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला. प्रज्ञाच्या घटस्फोटाची प्रक्रिया सध्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्यामुळे प्रज्ञानं कपिलकडेही बायकोला घटस्फोट देण्याची मागणी केली. त्यानंतर कपिलनं पूजाकडे घटस्फोट देण्याची मागणी केली, पण पूजानं या गोष्टीला साफ नकार दिला. बायको घटस्फोट द्यायला तयार होत नाही ही गोष्ट कपिलला समजल्यानंतर त्यानं बायकोला आपल्या रस्त्यातून कायमचं बाजूला करायचं ठरवलं. बायकोला संपवण्याचा सगळा कट कपिलकडून रचण्यात आला. त्यासाठी त्यानं काही दिवसांपूर्वी घरात पेस्टिसाइड आणून ठेवलं होतं. तीस मेला योग्य संधी साधून कपिलनं पूजाच्या डोक्यात लोखंडी रॉडनं वार केला. त्यानंतर त्यानं पूजाला जबरदस्ती पकडून तिला विषारी पेस्टिसाइडचं इंजेक्शन दिलं. धक्कादायक गोष्ट म्हणजे हे सगळं करत असताना कपिलची आई विजया बागुलनंही त्याला मदत केली. पूजाला विषारी इंजेक्शन दिल्यावरती कपिल पुढचे दीड ते दोन तास तिथेच बसून बायकोची होणारी तडफड बघत राहिला. विषारी इंजेक्शन दिल्यावरती पूजाच्या तोंडातून फेस यायला सुरुवात झाली. शेवटी जेव्हा पूजाचा मृत्यू झाल्याची खात्री कपिलला पटली तेव्हा त्यानं पूजाला हॉस्पिटलमध्ये नेण्याचा बनाव केला. मग पूजाच्या घरच्यांना फोन करून तिचा मृत्यू हार्ट अटॅकने झाल्याचं सांगून अंत्यविधीची तयारीही सुरू केली. आपण केलेल्या गुन्ह्याचा कसलाही पुरावा शिल्लक राहू नये असा त्याचा प्लॅन होता, पण वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप करत सगळ्या प्रकरणाचा छडा लावला. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार कपिलने बायकोची हत्या करण्याआधी तिला मारहाणही केली होती. त्यानंतर कपिलनं मुलगी चारवी आणि मुलगा चैतन्य दोघांनाही छत्रपती संभाजीनगरमध्ये नातेवाईकांकडे पाठवून दिलं. ही सगळी घटना घडल्यानंतर कपिलनं धुळे शहरातल्या खाजगी रुग्णालयामध्ये दाखल होत आजारी असल्याचं नाटकही केलं. पण आता पोलिसांनी कपिल बागुल, त्याची आई विजया बागुल, वडील बाळू बागुल बहीण रंजना माळी आणि प्रेयसी pradnya kardile या सगळ्यांना ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी सुरू आहे. आरोपींवरती भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे तीन एक, पंच्याऐंशी, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीन, तीनशे बावन्न, एकोणपन्नास, तीन पाच अंतर्गत हत्या, कटकारस्थान आणि कौटुंबिक हिंसाचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शनिवारी कोर्टानं या सगळ्या आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आता कपिलला पेस्टिसाइड कुणी उपलब्ध करून दिलं, या सगळ्या कटात आणखी कुणी सहभागी होतं का याची चौकशी पोलिसांकडून करण्यात येते. पण कपिल पोलिसांना तपासात सहकार्य करत नाही, तो उडवाउडवीची उत्तरं देतो अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यामुळं या प्रकरणाच्या चौकशीत आणखी कोणती नवीन माहिती समोर येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धुळ्यात घडलेल्या या प्रकरणानंतर आणखी एक प्रश्न विचारला जातोय. पुण्याचं वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण ताजं असताना धुळ्यातही पूजाचा छळ होत होता. तिच्या कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार त्यांनी जळगावच्या महिला आयोगाच्या शाखेमध्ये तक्रारही दिली होती. त्यामुळं महिला आयोगाने वेळीच कारवाई केली असती तर आज पूजा जिवंत असती असंही आता बोललं जातंय. राज्य महिला आयोग यावरती काय भूमिका घेणार याकडेही सगळ्यांचं लक्ष आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.